नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज दापोलीमध्ये फनफेअर कार्यक्रम संपन्न झाला. प्रशालेतील विद्यार्थ्यांमध्ये व्यवसायाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने दापोली शहरातील नॅशनल हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये फनफेअरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे गव्हर्निंग बॉडी चेअरमन लियाकत रखांगे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जावेद मनियार, सचिव इक्बाल परकार, कॉलेज कमिटी चेअरमन आरिफ मेमन, मुनाफ वाडकर, माय कोकणचे शमशाद खान, एम ई एस महिला महाविद्यालयाचे प्राचार्य शहबाज देशमुख, मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, शाळा विकास समितीचे अध्यक्ष, पालक व शिक्षकांच्या हस्ते स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. फनफेअरमध्ये खवय्याकरिता एकूण पन्नास स्टॉलची उभारणी करण्यात आली होती. विशेष म्हणजे विद्यार्थी व विद्यार्थिनींची वेगवेगळी दुकाने ही उभारण्यात आली होती. अगदी अल अल्प किमतीमध्ये खाद्यपदार्थ व पेय उपलब्ध होते. यामध्ये milk, juice, Manchurian, cold drink, mini pizza, nest, chicken samosa, mojito, veg sandwich, kebab, cutlet pav, Chinese bhel, ragda, chicken roll, chicken cheese finger, ragda cone, cold coffee, chicken tikka अशा एकूण पन्नास प्रकारच्या खाद्यपदार्थांची दुकानेही उभारण्यात आली होती. मुलांना खाऊ मन मस्त मनसोक्त धमाल करता यावी याकरिता कॉर्न वॉल गेमची दुकाने लावण्यात आली होती. यामध्ये dart, pass the ball, through the glass, through the ring, memory game, collect the rubber, spoon and ball अशा एकूण चोवीस खेळण्यांचे स्टॉल उभारण्यात आले होते. मुलांनी खाण्याचा स्वाद घेत मनसोक्त खेळण्याची मजाही लुटली. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे खाण्याच्या व खेळण्याच्या स्टॉलमध्ये सहभाग नोंदवला. पालकांचाही उत्साह भरभरून होता. आपल्या पाल्याची विक्रीची कला पाहून ते भारावून गेले. फनफेअर यशस्वी करण्यास मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांचेसह कला विभाग प्रमुख प्राध्यापक जमीर जमादार, विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक रवींद्र कदम, वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापिका अस्मिता कानाडे, हायस्कूलचे विभाग प्रमुख फैरोजा सावंत, रियाज म्हैशाले व सांस्कृतिक विभाग प्रमुख सलमान मोमीन सह सर्व कॉलेज व हायस्कूलच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.